यंदाच्या विधान परिषद निवडणुकीमध्ये मतांचा कोटा कसा ठरलाय ते पाहूयात. तर विधानसभा आमदार निवडणार कसे ते आपण बघतोय. विधान परिषद सदस्य दोन हजार चोवीस एकूण वैध मतदार असतील विधानसभेमध्ये जितके आमदार आहेत तितके, ते म्हणजे दोनशे चौऱ्याहत्तर. एका आमदाराचं मत शंभर इतके गुण असतात एका आमदाराच्या मताला, त्याच्यामुळे गुणिले शंभर भागिले रिक्त जागा एकूण विधान परिषदेच्या अकरा अधिक एक म्हणजे भागिले बारा, त्याचं उत्तर येतं दोन हजार दोनशे त्र्याऐंशी. आता दोन हजार दोनशे त्र्याऐंशी ला पुन्हा शंभरने भागायचे, कारण की एका आमदाराचं मत याला गुण असतात शंभर, त्यामुळे याला शंभरने भागल्यानंतर बावीस पूर्णांक त्र्याऐंशी असं उत्तर येतं, जे जवळपास तेवीस इतकं आहे. त्यामुळे मताचा कोटा प्रत्येकी किमान तेवीस मते इतका.